श्री स्वामी समर्थ मित्रांनो, पितृपक्षात या झाडाखाली एक दिवा असा लावा, सात पिढ्यांचे पितृदोष दूर होईल. नमस्कार मित्रांनो, गरुड पुराण सांगतं, जो हा उपाय करतो त्याच्या सात पिढ्या पैशांवर राज्य करतील. हे रहस्य फार कमी लोकांना ठाऊक आहे, पण ज्यांनी केलं ते करोडपती झाले. पैसा हातात टिकत नाही, घरात सतत वादविवाद सुरू असतात, नवीन कामं सुरू केले तरी यश येत नाही, संपत्ती. मग यामागचं कारण काय असतं? उत्तर आहे पितृदोष. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे एक असं गुप्त रहस्य, एक असं सोपं पण प्रभावी उपाय, जो फक्त तुम्ही शनिवार शनिवारी एका खास झाडाखाली दिवा लावून केला तर तुमचे सात पिढ्यांचे पितृदोष नाहीसे होतील. तुमच्या घरात सुख समृद्धी येईल, पैसा थांबेल आणि लक्ष्मी स्वतः तुमच्या घरात निवास करेल. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण इथलं प्रत्येक वाक्य तुमचं आयुष्य बदलू शकतं. मित्रांनो, पितृदोष म्हणजे काय? पितर म्हणजे आपल्या आधी गेलेल्या सात पिढ्यांचे पूर्वज. आपल्याला हा जन्म मिळाला आहे हे त्यांच्यामुळेच शक्य झालं आहे. पण अनेक वेळा त्या आत्म्यांच्या इच्छा अपूर्ण राहतात, त्यांना योग्य श्राद्ध, तर्पण किंवा स्मरण मिळत नाही. त्यातूनच निर्माण होतो तो पितृदोष. साध्या भाषेत सांगायचं तर जेव्हा पितर आपल्या वंशजांवर नाराज होतात, त्यांच्या अपूर्ण इच्छांचा भार आपल्यावर येतो, तेव्हा आपलं जीवन अडथळ्यांनी भरून जातं. या पितृदोषाची लक्षणं कोणती? नंबर एक, पैसा टिकत नाही, कितीही कमावला तरी खर्च होतो, हातात काहीच राहत नाही. नंबर दोन, संतती दोष, मुलं न होणं, मुलं झाल्यावर आजारपण किंवा अभ्यास, नोकरीत अपयश येणं. नंबर तीन, आर्थिक संकट, अचानक कर्ज वाढणं, व्यवसायात नुकसान होणं. शनिवारी पितृदोषाशी संबंध का? शनिवारचा काय संबंध? शनिवारी सूर्यास्ताच्या वेळी पितरांच्या आत्मा पृथ्वीच्या अधिक जवळ मानले जातात. त्यावेळी केलेला दिवा, ती केलेली प्रार्थना थेट त्यांच्या आत्म्यांपर्यंत पोहोचते. शनिदेव हे पितरांच्या आत्म्यांचे कारक मानले गेले आहेत. म्हणूनच शनिवारी केलेला दिवा पितरांच्या दोषाला शांत करून त्यांना प्रसन्न करतो. आता हा दिवा कोणत्या झाडाखाली लावायचा? ही गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे, कारण साधा दिवा कुठेही लावला तर त्याचा प्रभाव साधाच राहतो. पण काही झाडं अशी आहेत जी थेट देव, पितर आणि काही ऊर्जांशी जोडलेले आहेत.
शास्त्रानुसार शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावला तर तो दिवा पितरांपर्यंत पोहोचतो. आता पिंपळाचं रहस्य काय? पिंपळाचं झाड हे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं निवासस्थान मानलं जातं. ग्रंथांमध्ये सांगितलं आहे की पितर आणि देवता पिंपळाच्या झाडाखाली वास करतात. म्हणूनच तिथे लावलेला दिवा हा साधा दिवा राहत नाही, तो थेट पितरांच्या आत्म्याला शांती देतो. आता तिळाच्या तेलाचं महत्त्व. तीळ आणि पितर यांचा काय संबंध? गरुड पुराण सांगतं सांगितलं आहे की पितरांना सर्वात प्रिय द्रव्य म्हणजे तीळ. श्राद्ध कर्मात, तर्पणात आणि पिंडदानात नेहमी काळ्या तिळांचा उपयोग केला जातो, कारण काळ्या तिळामध्ये अशी दैवी ऊर्जा असते जी थेट पितरांपर्यंत पोहोचते. आता हा दिवा का लावायचा? दिवा म्हणजे फक्त प्रकाश नव्हे, तर आपल्या भावनांचा संदेश असतो. तेल, वात, ज्योत हे सगळं एकत्र येऊन एक प्रकारची ऊर्जा निर्माण करतात. हा दिवा लावल्यावर त्या ऊर्जा पितरांपर्यंत पोहोचतात आणि त्यांना शांतता मिळते. ज्योत म्हणजे जीवन, अंधार म्हणजे अज्ञान आणि अपूर्णता. म्हणून दिव्याची ज्योत लावून आपण आपल्या पितरांना म्हणतो, तुम्ही समाधानी व्हा, आमच्या पिढ्या प्रगती करो. आता हा उपाय करण्याची योग्य वेळ कोणती? शनिवारी संध्याकाळी म्हणजे सूर्यास्तानंतर. शक्यतो पितृपक्ष असेल तर अधिक परिणामकारक शनिवार ठरतो, पण पितृपक्ष नसेल तर दर शनिवारी हा उपाय केल्याने मोठा लाभ होतो. दिवा लावण्याची योग्य पद्धत कोणती काय? मित्रांनो, उपाय परिणामकारक व्हायचा असेल तर त्यामध्ये थोडाही हलगर्जीपणा नको. योग्य पद्धतीने दिवा लावला, योग्य मंत्र म्हटले तर पितर प्रसन्न होतात. नंबर एक, कोणत्या तेलाचा दिवा लावावा? शास्त्रात सांगितलं आहे की तिळाच्या तेलाचा दिवा शनिवारी विशेष प्रभावी असतो, कारण तीळ हे शनिदेवांना आणि पितरांना अर्पण केलेलं सर्वात प्रिय द्रव्य आहे. तिळाच्या तेलाचा दिवा म्हणजे पितरांच्या आत्म्याला शांत करण्याचं सर्वात प्रभावी साधन. लक्षात ठेवा, रॉकेल, मेणबत्ती किंवा इतर कोणतंही तेल वापरू नका. फक्त तिळाचं तेल. दिव्याची वात कशी असावी?
पांढऱ्या कापसाची साधी वात घ्यावी. वात तयार करताना मनात पितरांना आठवा. काही लोक दोन वाती लावतात, तेही योग्यच आहे, पण दिवा कुठे ठेवायचा हा महत्त्वाचा प्रश्न. थेट पिंपळाच्या झाडाखाली दिवा ठेवायचा. जमिनीवर थोडं काळं कापड किंवा तांदळाचा ढीग ठेवून त्यावर हा दिवा ठेवावा. शक्यतो पिंपळाच्या मुळाशी हा दिवा ठेवावा. नंबर चार, कोणत्या दिशेला दिवा ठेवायचा? तर मित्रांनो, दिवा ठेवताना त्याची ज्योत पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला असावी. यामुळे ऊर्जा घराकडे आकृष्ट होते. मंत्र कोणते म्हणायचे? हा दिवा लावताना, हा उपाय करताना कोणते मंत्र म्हणायचे? दिवा ठेवताना शांत मनाने खालील मंत्र म्हणावा. ओम पितृभ्य स्वधा नमः, ओम शनैश्चराय नमः. हा मंत्र म्हणताच दिवा लावावा. यामुळे शनिदेव आणि पितर दोघेही प्रसन्न होतात. या संदर्भातील विशेष नियम असे. नंबर एक, पाणी अर्पण करा. दिवा लावल्यावर पितरांना स्मरण करून झाडाच्या मुळाशी थोडं पाणी शिंपडा. नंबर दोन, तीळ आणि अक्षता. दिव्याजवळ काळा तीळ आणि तांदुळाची अक्षता ठेवावी. नंबर तीन, काळं वस्त्र. शक्यतो शनिवारी काळं किंवा निळसर कपडा कापड परिधान करा. नंबर चार, पाप नको. दिवा लावल्यानंतर कोणत्याही जीवाला त्रास देऊ नका, खोटं बोलू नका. नंबर पाच, नारळ किंवा मिठाई अर्पण करणं शक्य असल्यास दिव्याजवळ नारळ किंवा गोड पदार्थ ठेवून नंतर तो गरिबांना वाटा. आता हा दिवा लावल्याचे फायदे काय? नंबर एक, सात पिढ्यांचे पितृदोष दूर होतात. नंबर दोन, घरातील वाद भांडणं हळूहळू संपतात. नंबर तीन, पैसा घरात टिकतो, नशीब खुलतं. नंबर चार, नोकरी व्यवसायात अचानक प्रगती होऊ लागते. नंबर पाच, मुलांच्या अभ्यासात करिअरमध्ये यश मिळतं. नंबर सहा, आरोग्य सुधारतं, जुन्या आजारातून आराम मिळतो. नंबर सात, घरात शांती, आनंद आणि लक्ष्मीचा वास कायम होतो. दिव्यासोबत कोणत्या वस्तू अर्पण कराव्या?
फक्त दिवा लावून थांबलात तर जो तो उपाय अपूर्ण राहतो. शास्त्र सांगतं की दिव्याबरोबर काही विशिष्ट वस्तू अर्पण केल्या तर त्याचा परिणाम शंभर पटीने वाढतो. नंबर एक, काळे तीळ. काळे तीळ हे पितरांना सर्वात प्रिय मानले गेले आहेत. दिव्याजवळ काळे तीळ ठेवून ओम पितृभ्य स्वधा नमः असा मंत्र म्हणा. हे तीळ पितरांच्या आत्म्याला तृप्त करतात. तसेच दुसरी वस्तू म्हणजे पाणी. एका तांब्यात स्वच्छ पाणी भरून ठेवा आणि ते पाणी दिवा लावून झाल्यावर, तो उपाय करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी झाडाच्या मुळाशी अर्पण करा. हे पाणी म्हणजे पितरांसाठी अमृता समान असतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे अक्षता म्हणजेच तांदूळ. पांढरे तांदूळ हळदीने पिवळे करून दिव्याजवळ ठेवा. हे तांदूळ पवित्रता आणि समृद्धीचं प्रतीक आहेत. नंबर चार, चौथी गोष्ट म्हणजे फुलं. शक्यतो पिवळी किंवा पांढरी फुलं वापरा. त्यानंतर हे फुलं दिव्याजवळ ठेवून पितरांना स्मरण करा. मित्रांनो, नंबर पाचवा म्हणजे गोड पदार्थ. हा शेवटचा छोटं नारळ किंवा गूळ, तुपाचा नैवेद्य. दिव्यानंतर हे पदार्थ गरजू लोकांना दान करा. दिव्यानंतर अजून काय करावं? दिवा लावून झाल्यानंतर शांतपणे दोन मिनिटं डोळे मिटून पितरांचं स्मरण करा. नंबर दोन, पितरांना म्हणा, आम्ही केलेल्या चुका माफ करा, आमच्या पिढ्यांना आशीर्वाद द्या. नंबर तीन, दिव्याजवळ ठेवलेलं पाणी, तीळ, गोड पदार्थ गरजूंना दान करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.